नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ह्या योजनेला सुरुवात झाली आहे मित्रांनो. फॉर्म भरणे पण सुरू झाले आणि लवकरच आपल्या अकाउंटला पैसे पण येणार होते मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपण आपल्या चॅनलवर ladki bahin yojana सर्व रिलेटेड व्हिडिओज आपण आपल्या चॅनलवर टाकत असतो मित्रांनो. मित्रांनो, ह्या लाडकी बहीण योजनेला आपल्या हायकोर्टात ह्या योजनेला मित्रांनो अपील केली होती काही लोकांनी आणि त्याच्यामुळे ह्या योजनेला ग्रहणसुद्धा लागलं होतं मित्रांनो. किंवा आता आपल्या अकाउंटला पैसे केव्हा जमा होणार याची सर्वांना चिंता लागलेली होती मित्रांनो. पण आता चिंता करण्याची काही गरज नाही मित्रांनो, क्योंकि याचिका विरोधातील याचिका फेटाळली आहे मित्रांनो आणि राज्य सरकारला याचा खूप मोठा दिलासा मिळाला आहे. आपल्या गोरगरीब ज्या महिला होत्या त्यांना खूप मोठा मोठा दिलासा मिळाला आहे मित्रांनो, त्यांच्या अकाउंटला पैसे जमा होणार आहेत.
ladki bahin योजनेविरोधातील याचिका ही हायकोर्टानं फेटाळून लावलेली आहे. सरकारला हा मोठा दिलासा म्हणता येईल. हा निर्णय धोरणात्मक आहे असं म्हणत हायकोर्टानं या योजनेविरोधातील याचिका फेटाळलेली आहे. त्या योजनेत हस्तक्षेप करता येणार नाही असंही हायकोर्टानं म्हटलंय. नवी मुंबईतील एका सीएनं ladki bahin योजनेविरोधात याचिका दाखल केली होती, मात्र हायकोर्टानं ही याचिका फेटाळली आहे. त्यामुळे चौदा ऑगस्टला सरकारी तिजोरीतून जाणाऱ्या पहिल्या हफ्त्याचा मार्ग मोकळा झालेला आहे.
तर मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे. आता आपल्या चौदा ऑगस्टला प्रोसेस होऊन पंधरा ऑगस्टला आपल्या अकाउंटला पैसे जमा होणार आहेत मित्रांनो. तशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. सर्व व्हिडिओ आपण आपल्या सर्व अपडेट आपण आपल्या चॅनलला टाकत असतो मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.